समर्थ रामदास स्वामी साहित्य शोध या संकेतस्थळावरचं जुना दासबोध जर तुम्ही सिलेक्ट केलात तर काय काय सुविधा उपलब्ध आहेत ते आपण बघूया. इथून तुम्ही जुना दासबोध असं सिलेक्ट करा, गोला क्लिक करा. शब्दशोध आपण पाहिला आहे, तर या तीन लाईनवर जर तुम्ही क्लिक केलं तर शिल्प आणि जुना दासबोध असे मेनू उपलब्ध आहेत. शिल्पला जर क्लिक केलं तर जुन्या दासबोधाच्या समासावाईज त्याचं शिल्प उपलब्ध आहे. मंगलाचरण, रघुनाथ ध्यान, वक्तृश्रोतृ लक्षण, विविध समास. तुम्हाला पुढचे पुढचे समास बघायचे असतील तर खालती हे जे आकडे आहेत 2, 5, त्याच्यावर क्लिक करा. आता समजा आपण तिसऱ्या पेजला गेलो आणि तुम्हाला सत्शिष्य लक्षणाच्या ओव्या बघायच्या असतील तर 1 ते 18 नंबरमध्ये त्या आहेत. त्याच्या ओव्या दाखवायला क्लिक केलं की तुम्हाला सत्शिष्य लक्षणाच्या ओव्या दिसतील. अशा प्रकारे तुम्ही सबंध जुन्या दासबोधाचं शिल्प बघू शकता. मुख्य परत इथे आलात आणि जुना दासबोध असं सिलेक्ट केलं तर तुम्हाला सगळे समास वाचता पण येतील. तुम्ही खाली स्क्रोल करून हा सिलेक्ट केलात की तो समास तुम्हाला वाचता येईल. या तीन लाईनला क्लिक केलं आणि होमला क्लिक केलं की तुम्ही मुख्य पेजला याल.